बाळापूर तालुक्यातील बटवाडी खुर्द इथं विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांच्या निधीतून 10 लाख रुपये खर्चाचं रस्त्याचं भूमिपूजन यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी बाळापूर तालुक्यामध्ये विकास कामांच्या भूमिपूजनाचा धूमधडाका लावला असून याआधी सुद्धा काझीखेड अंदुरा या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर बटवाडी खुर्दे या ठिकाणी रस्त्याचं भूमिपूजन यावेळी अमोल मिटकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना सहसंपर्क प्रमुख संदीपदादा पाटील, उमेश अप्पा भुसारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळापूर शहराध्यक्ष सय्यद निसार, प्रमोद डंबेलकर, अजिंक्य राऊत, अक्षय झटाले, समाधान राऊत, भगवान घनमोडे, सरपंच सोपान राऊत हे यावेळी भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला बटवाडी खुर्द येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विकासापासून फार दूर आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी या अधिवेशनामध्ये जर संदीप दादा प्रामुख्यानं भर कोणता दिला असेल तर सर्वात मोठी गरज शेतकऱ्याला जी सध्या आहे ती आहे मागेल त्याला शेततळं जशी योजना आहे तरी मागेल त्याला MAHARASHTRA सरकारनं 100% सबसिडीवर शेताचं कुंपण द्यावं की त्या शेतीचं कुंपण कुठं. आणि मी हे नुसतं बोलून नाही दाखवलं तर बजेटमध्ये ही मंजूर करल की बाबा ठीक आहे, एक 70% सबसिडी भेटली चालते, 60% सबसिडी भेटली चालते, पण आता आपल्या शेतीला सगळ्यात जास्त त्रास जो आहे तो रोही आहे, हरणा आहे, डुकरा आहे, वानर आहे की आपण मरणाचे कष्ट करतो पण पिकल्यानंतर हे सगळं वन्यजीव त्या शेतीची लंगडेतोड करतात. म्हणून मागेल त्याला शेतीचं कुंपण द्यावं याकरता मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांकडे विनंती केली आणि त्यामुळं त्यांनी पण ती विनंती मान्य करतील. कारण मी ज्या भागात राहतो कुटाशाला, तिथे 156 हेक्टरवर मी पूर्ण शेतीला कुंपण करणार आहे. त्याकरता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्याकडून मी 16 कोटी मंजूर करून घेतले. तर प्रत्येकाची काम करायची एक एक पद्धत असते. आता शेतकऱ्याचा सर्वात मोठा प्रश्न हा आहे. तुमचं बाळापूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे, तुमचा तालुका बाळापूरमध्ये हातमाग होतं, म्हणजे इथं कापूस उत्पन्न व्हायचा, हातमागापासून कपडा तयार व्हायचा. बाळापूरची सतरंजी हे विदेशात विकले जायचे, सतरंजी पुराही आहे बाळापूर शहरामध्ये.
Balapur, Akola, NTV news Marathi.